तर हे बघा, मी ते छोले सकाळी अकरा वाजता भिजत टाकलेले होते. तर गरम पाण्यामध्ये भिजत टाकले होते, त्याच्यामुळे हे छान असे ग छान झाले आहेत. तर हे याची खूप जास्त छोटे होते हे, त्यामुळे एवढे तरी फुललेत. तर आता याच्यामध्ये आपण टाकणार आहे खडे मसाले. खडे मसाले बघा, मी अशा प्रकारे सगळे एकाच याच्यात थोडे थोडे काढून ठेवते, म्हणजे जेव्हा आपण काम पडत तेव्हा सगळा हा एकच डबा ओपन केला की आपल्याला इझी होतं. तर मी याच्यामध्ये आता टाकणार आहे हे एवढी दालचिनीचा तुकडा, त्यानंतर हे चक्रफूल, दोन तीन ते चार लवंग आणि नंतर परत तीन ते चार हे मिरे. त्यानंतर याच्यामध्ये आता मी टाकणार आहे हे एक तांब्या पाणी. तर जास्त पाणी पण नाही टाकायचं आहे, तर ठीक आहे, एवढं एवढं राहू देते, कारण थोडं एवढं वरती आपण पाणी टाकायचं, जेवढे तुमचे चणे छोले असतील तेवढं. त्यानंतर मी त्यामध्ये टाकणार आहे अर्धा चमचा हळद आणि थोडंसं मीठ. आणि आता आपण हे सगळं छान असं मिक्स करून घेऊ आणि आता कुकर लावून घेऊ. तर याच्या आता आपल्याला करायच्या आहेत तीन शिट्ट्या. तर हे बघा, मी आता एवढा कांदा कट करून घेतला, इकडे टाकते. बघा, आता इथे हा कांदा भाजून टाकलाय. कोणाकोणाकडे म्हणजे कुठ ज्यांच्या ज्यांच्या भागामधली जी परि वेगवेगळी बनवायची पद्धत वेगळी असते. तर आमच्याकडे असं कांदा वगैरे भाजून अशी भाजी बनवतात. तर कोणाकोणाकडे काय करतात, असाच कांदा जास्त बारीक चॉप करतात आणि मग तसेच कांद्याला छान असं फ्राय होऊ देतात तेलामध्ये, म्हणजे तो पूर्ण असं विरघळल्यासारखं होऊन जातं आणि मग त्याच्यानंतर त्यामध्ये ते तसं बनवतात. पण आमच्याकडे अशा पद्धतीने मसाल्याची जी भाजी असते तर ती अशा प्रकारे बनवतात. तर यात पण कसं आहे की जसं हे जे ती याच्यामध्ये भाजीमध्ये जे तिखट टाकलं जातं, तर ते काही काहीमध्ये कसं आहे की मिरच्या वगैरे भाजून असं बनवतात. तर आता जनरली एवढं तर कोणी करत नाही, पण माझ्या गावाकडे माझे काकू वगैरे ते ना तशाच प्रकारे भाजी बनवतात, मिरच्या वगैरे भाजून अशा प्रकारे. तर मी काय नाही, मी ते तिखट गावाकडून जे आणलेलं आहे त्याच्यामध्ये सगळं गरम मसाला वगैरे सगळं आहे, तर मी ते तिखट फक्त त्यामध्ये ॲड करते, हळद काही काहीच टाकावं लागत नाही त्यामध्ये. तर आता काय करायचं, हा कांदा छान असा भाजू द्यायचा आणि मग ते थोडासा असा छान भाजला गेला की त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा तेल टाकायचा आणि परत छान असायला भाजून घ्यायचा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत. तर आता मी हा छान कांदा भाजून घेते. आणि इकडे हे बघा, आपलं कुकरसुद्धा झालेलं आहे, म्हणजेच तीन शिट्ट्या झालेल्या आहेत, तर थंड होते. तर सोबत आपल्या इकडे तोपर्यंत मसाला तयार होईल.
तर चला मी हा कांदा आता भाजून घेते आणि मग कसा पाहिजे ते तुम्हाला दाखवते. तर हे बघा इथे या ठिकाणी खूप छान असा कांदा आपला भाजून झालेला आहे. तर आता याला थोडा मी गॅस बंद केला आणि थंड करून घेऊ. तर आता का कांदा जो आहे आपला तो छान असा थंड झालेला आहे. तर मी एका मिक्सरच्या जारमध्ये त्याला काढून घेतलं आणि यामध्ये आता पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या सगळी आणि त्यासोबतच मी आता टाकणार आहे दोन चमचे लाल तिखट. तर हे लाल तिखट असं आहे की यामध्ये सगळे गरम मसाले वगैरे सगळं मिक्स आहे, त्याच्यामुळे मला गरम मसाले वगैरे काही दुसरे यामध्ये ॲड करायची गरज लाग वाटत नाही, म्हणजे लागतच नाही. याला खूप छान असं तेल येतं ह्या मसाला वापरलं की. तर हा मसाला मी गावाकडून आणला आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं तसं. तर आमच्या गावाकडे जसं म्हणजे जितक्या लोकांचा किंवा जसं मागितलं तसं मसाला मिळतो. तर आता इथे बघा मी असं थोडंसं पाणी टाकून छान असा मसाला बारीक करून घेतला आणि सोबतच मी इथे एक घेतलेला एक मीडियम साईजचा टोमॅटो, तो सुद्धा मी छान बारीक करून घेतला आहे. जर तुम्हाला आवडत असेल असं तर टाकू शकता किंवा बारीक प्युरी करून घेतली तरीही चालेल. आणि आता यामध्ये मी टाकणार आहे दोन पळी तेल. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेलाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता, जसं तुम्हाला भाजीची क्वांटिटी तशी. त्यानंतर आपलं तेल छान असं गरम झालं आहे, तर यामध्ये मी आता हा मसाला ॲड करते आणि छान असा आता आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. तर ह्या मसाल्याला असं थोडंसं दोन ते तीन मिनटं जेव्हा आपण टाकतो तेव्हा दोन ते तीन मिनटं आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. त्यानंतर एक तीन ते चार मिनटानंतर बघा जो मसाल्याचा कलर आहे तो एकदम असा वेगळा एकदम रेड रेड त्या होतो आणि तेल छान सुटतं. तर आता जो मसाल्याला आहे ते अजून तेल सुटणार आहे, पण आता तीन ते चार मिनटानंतर मी त्यामध्ये ॲड करणार आहे बारीक कट करून घेतलेलं टोमॅटो. जर तुम्ही या ठिकाणी प्युरी केली असेल तर प्युरी ॲड करायची. आणि आता टोमॅटो जो आपण ॲड केला आहे तर तो पूर्ण त्या मसाल्यामध्ये गळाला पाहिजे, म्हणजेच पूर्ण छान असा शिजला पाहिजे. एवढा आता आपल्याला परत मसाल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. आणि जितका वेळ आपण मसाला छान असा शिजवू तर तोपर्यंत मसाला खूप छान असं तेल येते. तर हा मसाला बघा आहे खानदेश स्पेशल मटन मसाला, हा मी गावाकडून आणलेला आहे हा सुद्धा मसाला. तर हा आता मी याच्यामध्ये ॲड करते. तर तुमच्याकडे जर नसेल तर तुमच्याकडे जो गरम मसाला अवेलेबल असेल किंवा तुम्ही घरी बनवत असाल तर तो तुम्ही ॲड करू शकता. आता हा मसाला टाकूनसुद्धा आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे, पूर्ण रेड रेड. मी दुसरं काहीही वापरलेलं नाही आणि तेलसुद्धा जास्त टाकलं नव्हतं तरीसुद्धा बघा तेल किती छान असं सुटलेलं आहे मसाल्याला. कारण की मसाला जितका आपण छान भाजू तेवढं आपल्या भाजीला छान असं तेल येते. तर आता इथे बघा मसाला आपला पूर्ण झालेला आहे.
तर मी आता याला परत असं छान असं व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि जेव्हा तुम्ही मसाला मध्ये पाणी टाकाल तर तेव्हा जेवढं तुम्हाला रिक्वायर्ड आहे तेवढं पाणी एकदम न टाकता थोडं थोडं पाणी करून टाकायचं. आता इथं बघा मी थोडंसं जे आपलं मिक्सरचं भांडं होतं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी छान असं पा पूर्ण जो मसाला आहे तो निघेल असं करून घेतलं आणि त्यातलंच थोडंसं पाणी मसाल्यामध्ये ॲड केलं. तर आता हे हा परत मसाला जो आहे आपल्याला छान असा शिजू द्यायचा आहे. आणि आता तोपर्यंत इकडे बघा आपलं कुकरसुद्धा छान असं थंड झालेलं आहे. तर आता आपण याला ओपन करू. तर हे बघा इथे जे आपले चणे होते ते तीन शिट्ट्यांमध्ये खूप छान असे परफेक्ट शिजतात. तर मी तुम्हाला इथे दाखवते एक चमच्याने दाबून की आपले जे चणे आहेत, छोले आहेत तर ते किती छान असे शिजलेले. तर बघा खूप छान असे मऊसूत सुजले शिजलेले आहेत. तर आता आपण हे जे खडे मसाले यामध्ये टाकले होते तर ते आपण काढून घ्यायचे सगळे, किंवा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही राहू देऊ शकता. तर आता इथे बघा मी मसाल्यामध्ये थोडं जेवढं पाणी लागेल तेवढं मी पाणी ॲड केलं. आणि आता हे जे छोले आहेत तर ते छोले मी सगळे यामध्ये जे कढईमध्ये ते टाकून घेते. तर आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त जेवढं पाहिजे असेल तेवढं तुम्ही टाकून घेऊ शकता किंवा शिजायला. तर मला जास्त पातळ नको आहे, तर मला हे पाणीसुद्धा छान असं शिजवून घेण्यासाठी पूर्ण कमी आटवून घ्यायचं आहे. तर त्यानुसार मी त्या त्यामध्ये पाणी ॲड केलं. आणि जेव्हा आपण कुकरमध्ये छोले शिजायला टाकले होते तेव्हासुद्धा पाणी टाकलं होतं आणि तेच पाण्याचा वापर आपण यामध्ये केला आहे. त्यामुळे थोडंसं पाणी अगदी त्यामध्ये ॲड करायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा इथं छान अशी भाजी शिजते. तर अजून थोडी भाजी शिजायला हवी म्हणून मी अजून थोडा वेळ छान असं शिजू देते. घट्ट झाली पाहिजे थोडी भाजी, त्याच्यामुळे आता थोडा मोठा गॅस करते आणि मग शिजू देते. तर हे बघा इथे जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की मला जास्त पातळ भाजी वगैरे नको आहे, तर मला अशा प्रकारे सुकी थोडंसं जे छोले मसाला असतो तशा प्रकारे मला भाजी पाहिजे होती. तर मी तिला छान असं शिजवून घेतली. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहे कोथिंबीर. तर हे बघा आता इथे मी छान अशी फ्रेश अशी कोथिंबीर मस्त यामध्ये टाकून घेणार आहे आणि आता आपण हे मिक्स करून घेऊ. तर हे बघा इथे आता मस्त असं छान अशी टेम्पटिंग भाजी दिसते आपली.
चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.